श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र आपल्याला सांगते की नियम पाळाल तरच पारायणास फळ प्राप्त होते. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायणाचे खरे नियम, होणाऱ्या चुका कोणत्या आहेत ज्यामुळे त्याचे लाभ आपल्याला होत नाही. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, पारायणातील पहिला नियम. 1. पारायणाच्या कालावधीत म्हणजे 7 दिवस ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे. जमिनीवर चटई किंवा सतरंजीवर शयन करायचे आहे. बेडवरती, गादीवरती या कालावधीमध्ये झोपायचे नाही. 2. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पारण घेऊ नये. आपली आई, पत्नी, सासू किंवा बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काही हरकत नाही. दोन्ही वेळेस सकाळी व संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. ह्या कालावधीत गव्हाचे पदार्थ खावेत. द्विभुज होणाऱ्या पदार्थ खाऊ नये. काही अटीतटीची समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नसते. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नयेत. 3. पारायणाच्या काळात चामडी वस्तू घालू नयेत. चामडी बेल्ट, चामडी चप्पल, शूज वगैरे घालू नयेत. या काळात नायलॉन किंवा प्लास्टिक, रबरी चप्पल, बेल्ट वापरावेत. 4. 7 दिवस शुभ बोलावे. कोणाविषयी द्वेष मनात ठेवू नये आणि आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करावा. 5. जेवणामध्ये किंवा भाज्यांमध्ये कांदा, लसूण यांचा वापर करू नये. 7. शक्यतो ॲसिडिटी वाढणारी यास्तव कडधान्य, डाळ हे द्विदल धान्य वर्ज्य करावेत. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकी गौण आहेत. पारायणात जर अभद्र बोलले गेले. 8. किमान 7 दिवस तरी अंगावरती काळे वस्त्र परिधान करू नये. 7 दिवस याचे कडेकोट पालन केले पाहिजे. 9. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. त्यामुळे रोज रात्री पारायणात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार यास्तव क्षमायाचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे. 10. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेमध्ये भाग घ्यावा. 11. एक गोष्ट सांगितली जाते. गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताह काळात श्री दत्त महाराज कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरी येऊन जातात. पारायण करता वेळी किंवा दुपारच्या वेळी कोणीही याचक, अतिथी किंवा अगदी गाय म्हणजे कोणी आले तरी त्याला रिकाम्या पोटी किंवा रिकाम्या हाताने पाठवू नये.
पारायण वाचनाच्या वेळी दुपारचे 12 ते 12:30 या कालावधीत पारायण वाचणे थांबवावे, कारण हा जो काळ आहे तो दत्त महाराजांचा भिक्षा मागण्याचा काळ असतो. त्यामुळे 12 ते 12:30 यावेळेस पारायण वाचू नये.
13. ज्यांच्या घरी विटाळ आलेला असेल अशांनी गुरुचरित्राचा पारायण बसू नये. 14. श्री गुरुचरित्राचा सप्ताहाच्या आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खायला द्यावा.
15. श्री गुरुचरित्राचा निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखी त्यांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार असलेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र पारायण एकमेव साधन आहे. 17वा नियम, परस्त्रीला मातेसमान समजावे आणि येणाऱ्या कालावधीत असेच आचरण नेहमी ठेवावे. हे नियम पाळून पारायण केल्यास त्याचे फळ नक्की भेटेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. भक्तिमय व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.